हो हो हो.
लागलेला आहे मस्त असं.
आता आपण टाकतोय चिंबोरी.
अच्छा, याच्यामध्ये चिंबोरी टाकतो, साफ करून घेतलेली चिंबोरी.
टाकतोय कोलंबी.
अच्छा, याच्यामध्ये कोळंबी ऍड करायची. तेल सुटलं की याच्यामध्ये कोळंबी ऍड करायची.
कोळंबी ऍड करायची.
तरी हे शिजायला आगरी पद्धतीमध्ये अशा प्रकारे बनलं जातं ना?
हो हो हो.
मटण कशा प्रकारे झालेलं आहे. अरे वा, मस्त तरी झाली रेडी ना मच्छी?
तरी वगैरे छान आलेली मच्छी आता झाली. झाली रेडी, रेडी झाली.
मस्त पैकी. Hi friend, MH food diary महाराष्ट्राची खाद्य संस्कृती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे फोडणी थाळी घर, आगरी जेवणाचा आरसा, पनवेल या ठिकाणी. नमस्कार ताई, प्रथमतः आपलं नाव सांगा आणि हे थाळीघर आपण किती वर्ष झालं चालू केलेलं आहे?
नमस्कार, माझं नाव कांचन म्हात्रे, कांचन निगम म्हात्रे आहे.
अच्छा, हां,
माझं आहे थालीघर आता 4 महिने झाले, 4 महिन्यापासून सुरू झालं.
हे आपण प्रॉन्स साफ करतोय, याच्या कसं साफ करतोय हे?
हे ना इथलं असं फक्त काढायचं, हां, आणि याच्या आतमध्ये जी रेष असते ना, धागा, ती काढायची आणि असंच ठेवून द्यायचं.
हां, ओके, हां हां, धागा असतो तो, हां, ओके, असंच ठेवून घ्यायचं रस्स्यासाठी.
हां, त्याच्याने चव येते.
अच्छा, अशा ह्याचीच ग्रेव्ही बनवायची काय?
हो हो हो,
ॲक्च्युअली ही ग्रेव्हीमध्ये हे असलं की एकदम टेस्ट चांगली येते.
टेस्ट चांगली येते.
ओके, आणि आता हे असं साफ करून परत धुवून ह्याला घ्यायचं ना?
हां, हो, धुवून घ्यायचं.
ओके, आता ही साफ झाली पूर्ण ना, धुवून बिन व्यवस्थित.
हो हो हो, ग्रेव्ही बनवणार.
आता आपण ग्रेव्ही बनवणार आहे. ठीक आहे. अच्छा, हा खोबरा आणि कोथिंबीरचा.
कोथिंबीरचा, कोथिंबीर, हो, बस तेवढंच आहे.
ओके, खोबरा कोथिंबीर फक्त आहे ना याच्यामध्ये? ओके ओके, खोबरा कोथिंबीरचं वाटण याच्यामध्ये ऍड केलेलं आहे. अंदाजे एक 5-6 चमच ना?
हो, आपली जेवढी कोलंबी आहे त्यानुसार आपण वाटून घ्यायचा.
ओके, हां, म्हणजे आपल्याला जशी ऑर्डर असते त्या प्रकारे आपण फ्रेश बनवून देतो.
हां, तर फ्रेश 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 बनवून देतो,
ओके ओके ओके, म्हणजे अशी एकसाथ बनवून ठेवली जात नाही.
म्हणजे एकसाथ बनवून ठेवली जात नाही.
ओके, म्हणजे मस्त असं फ्रेश जेवणाचा आनंद मिळणार.
आता याच्यामध्ये आलं लसूण टाकणार
ओके, आलं लसूणची पेस्ट.
पेस्ट.
ओके,
आलं लसूण मग पेस्ट पूर्ण मी बनवत नाही, मी क्रश करून ठेवते, म्हणजे त्याच्यामुळे चव येते.
पूर्ण नाही, अच्छा, थोडी खरखर क्रश मी बघितली जरा. हा, ओके ओके ओके, एकदम बारीक नाही करायची.
बारीक नाही करायची. आता आपण टाकतोय टोमॅटो, थोडेसेच टाकायचे, जास्त नाही, मग ते आंबटपणा.
ओके, टोमॅटो. अच्छा, ओके,
हां, याच्यामध्ये जाणार आता हळद,
अच्छा, 1 चमच हळद ना?
1 चमच हळद,
ओके,
2 चमच मसाला.
मसाला हा तुमचा स्पेशल मसाला आहे काय?
हा, हा पूर्ण घरगुती मसाला आहे.
अच्छा, हा घरगुती स्पेशल मसाला आहे.
हा मसाला.
ओके,
आणि याच्यामध्ये जाणार थोडं मीठ, आणि याच्यामध्ये घरी बनवलेला धना जिरा पावडर.
मीठ. ओके ओके, धना आणि जिरा पावडर एकत्र मिक्सच बनवता का?
हा, गरम मसाला, हो, घरी बनवलेला आहे.
ओके, धना आणि जिरा एकत्र मिक्सच करता का बारीक?
हो हो, मिक्स करतो.
असं मस्तपैकी आता हे तेलामध्ये भाजून घ्यायचं,
हे पूर्ण हळवून घ्यायचं मसाला, भाजून घ्यायचं, मग तरी येईपर्यंत तरी येत जाईल त्याची, तेल सुटलं पाहिजे.
म्हणजे तेल असं सुटलं पाहिजे छान. ओके, तेल सुटलं की मस्तपैकी भाजलं समजतं.
हां हां,
छान अशी प्रोसेस आहे एकदम.
छान की तयार तरी साईडला येत चाललेली आहे.
हा
ही अशी तरी यायला पाहिजे.
हा, बघून लक्षात येतं एकदम मस्त अशी घरगुती प्रोसेस बनणार,
पूर्ण चवीला एकदम मस्त.
मस्त लागणार. हा.
आता आपण टाकतोय कोलंबी.
अच्छा, याच्यामध्ये कोळंबी ऍड करायची. तेल सुटलं की याच्यामध्ये कोळंबी ऍड करायची.
कोळंबी ऍड करायची.
तरी हे शिजायला किती वेळ लागतो?
15-20 मिनिटं लागतात.
15-20 मिनिट. जास्त मच्छी शिजायला जास्त वेळ लागत नाही.
हा, जास्त लागत नाही.
ओके
आता हे चांगलं हळवून घ्यायचं.
ओके, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये.
हा, समजा याच्यामध्ये टाकलेलं आहे.
हा,
आता आपण टाकतोय पाणी.
आता याच्यामध्ये पाणी ऍड करायचं. ओके, पाणी हे थंडच ऍड केलं जातं ना, गरम पाणी नाही ऍड करायचं ना?
हो, थंड. नाही नाही. आता याची तरी मस्त छानपैकी आले.
ओके, थंड पाणी. ओके,
ही अजूनपर्यंत उकळ आली का आपण बंद करूया आणि मग चांगले ती तरी येणार मस्तपैकी.
उकळ आली. अच्छा, ओके, तर येणार म्हणजे. आणि हे मीडियम गॅसवरती करायचं ना एकदम?
हो, मीडियम गॅस.
मीडियम गॅस.
4-5 जण खाऊ शकतात.
त्याच्यामध्ये 4-5 माणसं खाऊ शकतात. आणि याची प्राइस काय राहते?
हो, खाऊ शकतात. याची 250 आहे.
250.
हो,
ओके, मस्तच एकदम. 4-5 माणसाला 250 प्रॉन्सची ग्रेव्ही.
250 ग्रेव्ही.
छान छान. तर आता आपण या ठिकाणी खेकडा मसाला ना, खेकडा चिंबोरी बोलतात या ठिकाणी.
हो हो
चिंबोरी मसाला बनवण्याची पूर्ण रेसिपी आपण या ठिकाणी आता बघणार आहे फोडणी थालीघर या ठिकाणी.
हो
तर बघूया कसा बनतो खेकडा. तर आता या ठिकाणी आपण हे कट करून घेतलेत ना त्याच्या नांग्या, ह्या चिंबोरीच्या ह्या नांग्या कट करून घेतलेल्या आहेत.
हो हो हो, कट केलंय. हो हो,
आणि त्याच्या काही नांग्या आहेत बारीक छोट्या छोट्यावाल्या, त्या आपण ह्या काय केल्यात? हो, अच्छा, मिक्सरला बारीक केल्या.
मिक्सरला काढल्या. हा हा, आणि मिक्सर हो ठेचून ठेचून करू शकतो.
मिक्सरला पण करू शकता ना आपण, किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून पण करू शकता. आणि त्याचा पूर्ण गाळून रस रस फक्त घ्यायचा ना?
हो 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 हो.
अच्छा, फक्त गाळून त्याचा रस घ्यायचा. हे कशासाठी यूज होणार आपलं?
हे आता रशासाठी आहे, ह्याच्याने चव येते.
रश्श्यासाठी. ह्याच्याने चव येते चांगले.
हो.
ओके, आपण काय बनवतोय?
आता आपण खेकडा बनवतोय.
खेकडा, आगरी पद्धतीचा खेकडा,
त्याला म्हणताय चिंबोरी.
चिंबोरी, फोडणी थाळी घर स्पेशल चिंबोरी,
चिंबोरी त्याच्यामध्ये चक्रफूल, हे घ्या, तमालपत्र.
चक्रफूल, तमालपत्र. म्हणजे जसे रिक्वायर आहे तेवढेच मसाले आपण, उगाच जास्त मसाले आपण नाही टाकत.
हो हो हो, जास्त मसाले नाही आणि झणझणीत पण नाही, एकदम चटके लागणारे मसाले पण नाही.
हां, चटके लागणारे मसाले सुद्धा नाही त्याच्यामध्ये.
आता तेल तापला, त्याच्यात टाकूया आपण कांदा.
कांदा टाकू,
कांदा चांगला परतून घ्यायचा आहे.
परतून घ्यायचा छान असा.
आता टाकूया मीठ.
नमक याच्यामध्ये मीठ टाकायचं असं.
आणि MH food diary महाराष्ट्राची खाद्य संस्कृती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा, कमेंट करा. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो.
कांदा चांगला भाजून झालाय.
छान असा कांदा भाजला आहे ना?
हो.
अच्छा
आता आपण टाकतोय आलं लसूण.
अच्छा, आलं लसूण आणि कोथिंबीरचा क्रश टाकतो याच्यामध्ये.
आता याच्यामध्ये जाणार सगळे मसाले.
आता गॅस बारीक केला ना आपण आता?
हो, गॅस बारीक केला.
आता याच्यामध्ये सर्व मसाले ऍड होणार.
गरम मसाला जाणार 1 चमचा,
गरम मसाला,
हळद 1 चमचा
हळद,
आणि आपला घरगुती मसाला तो गेला.
घरगुती स्पेशल आगरी मसाला. मस्त असे आता हा तेलामध्ये आता भाजून घ्यायचा.
भाजून घ्यायचा. मस्त कलर आलेला आहे, मस्त लाल एकदम तरी तरी आहे.
कलर छान असा आलेला आहे, मस्त लालसर असा छान असा तर्रीचा कलर आलेला आहे. मस्त अशी आता ही रेसिपी होणार आहे.
आता याच्यामध्ये जाणार आपला वाटलेला
चिंबोरी वाटण, खोबऱ्याचं वाटण ना, खोबऱ्याचं वाटण याच्यामध्ये ॲड
खोबऱ्याचं वाटण, जास्त नाही, थोडंसं टाकणार, 2 चमचे.
थोडासा अच्छा, कारण की खेकड्याची चव ही त्याची ऑथेंटिक एक येणं गरजेचे आहे, बरोबर ना?
हो बरोबर.
हां, जास्त मसाले वापरायचे, एकदम नॉर्मल मसाल्यामध्येच एकदम ऑथेंटिक त्याची चव.
चांगलं मसाला. हो हो. आता हे बघा, बाजूबाजूला अशी तरी येत चालली आहे त्याची.
हा, असं तेल सुटायला लागलेलं आहे मस्त असं.
हो हो हो. आता आपण टाकतोय चिंबोरी.
अच्छा, याच्यामध्ये चिंबोरी टाकतो, साफ करून घेतलेली चिंबोरी. त्याच्या मोठ्या नांग्या आणि मधला जो काय बोलतात भाग त्याला, पोटाचा भाग, तो त्याच्यामध्ये ऍड होतोय, बरोबर ना?
हो.
आणि बाकीच्या ज्या नांग्या होत्या त्याचा आपण मिक्सरला लावून आणि त्याचा रस गाळून घेतलेला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये ऍड होणार आहे ना?
त्या मिक्सरला वाटल्या आपण, रस काढून घेतला. तो आता रस त्याच्यामध्ये जाणार.
अच्छा, तो रस याच्यामध्ये ऍड होणार.
हा रस त्याचा गाळून घेतलेला आहे.
ओके, गाळून घेतलेला रस याच्यामध्ये झाला.
हा,
त्याला जास्त वेळ शिजायला लागत नाही ना, खूप पटकन अशी बनते ना,
नाही नाही नाही, लगेच लगेच बनते. आता याच्यामध्ये ऍड होणार थोडंसं पाणी.
एकदम थोडंसं पाणी आहे ना,
हो, बस एवढं पाणी तयार झालं.
झालं. ह्याला एक उकळ आले की हे झालं ना,
हो, एक उकळ आली की लगेच रेडी.
रेडी एकदम. एक उकळच नॉर्मली फक्त घ्यायची, कारण Khekada chimbori बनवताना हे लक्ष ठेवायचं असतं, त्याला जास्ती उकळ येऊन द्यायची नसते ना.
हो हो हो. हा.
आता मस्त माहिती आता त्याला उकळ आली की ते रेडी झाला आणि कोथिंबीर टाकून खाण्यासाठी झाला रेडी.
हो हो. सर्व करायचं. रेडी.
त्याला अशी उकळ आलेली आहे ना, अरे वा, झाला रेडी खेकडा ना.
हा हा, रेडी झाला.
आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर ऍड करायची का?
हो हो, कोथिंबीर ऍड केली की झाला.
अच्छा अच्छा.
आता आपण काय बनवतोय?
आता आपण मटण बनवतोय.
ओके, मटण. मटण कोणत्या पद्धतीचं मटण असणार आहे?
आमचं आगरी पद्धतीचं मटण.
आगरी पद्धतीचं मटण. ओके, पहिलं याच्यामध्ये आता कुकरमध्ये आपण मटण बनवतोय.
हो हो, चालूच आहे.
पहिलं तेल ॲड केलेलं आहे, खडे मसाले त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत.
हा, आता आपण टाकतोय कांदा, बारीक चिरलेला कांदा.
अच्छा, बारीक चिरलेला कांदा, एकदम बारीक चिरलेला कांदा.
हा ना, मीठ टाकायचं म्हणजे कांदा लवकर भाजतो.
हां, विरघळतो ना.
हा
ओके, कांदा चांगला विरघळून जातो पटकन, त्यामुळे कांदा भाजताना मीठ टाकायचं.
हा हा हा, लालसर होऊन जातो. कांदा आता भाजत आलाय.
अच्छा, छान असा कांदा भाजला.
हा, त्याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरची क्रश करून ही पेस्ट, 1 चमचा हळद
पेस्ट क्रश केलेली पेस्ट ॲड करायची. 1 चमचा हळद.
आणि लाल तिखट जास्त टाकायचं, मटणाला
ओके, लाल तिखट जरा जास्त टाकायचं.
जास्त टाकायचं, 2 4 चमचे,
ओके, 4 चमच आपण लाल तिखट ॲड केलेला आहे.
आणि याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला.
गरम मसाला 1 चमच. ओके, तेलामध्ये हे छान असं भाजून घ्यायचं.
हा हा, हा मसाला आता मिक्स झालेला आहे.
अच्छा, मस्त असं तेल सुटलेलं आहे ना.
याच्यामध्ये आपण टाकणार, हा, आता याच्यामध्ये मटण आणि बटाटा.
त्याच्यामध्ये मटण आणि बटाटा आपण मिक्समध्ये करतो. आगरी पद्धतीमध्ये अशा प्रकारे बनलं जातं ना.
हो हो हो,
एक 1.25 किलो मटण आहे, है ना.
हा,
1.25 किलो मटनची रेसिपी या ठिकाणी चालू आहे. मटण सर्व मस्तपैकी आपण मसाल्यामध्ये आता मिक्स करून घेतलेलं आहे.
मिक्स करून घेतलेला आहे.
ओके, आता याच्यामध्ये काय होतं आहे, पाणी ॲड होतं आहे.
पाणी थोडंसं ॲड करणार आहोत.
ओके, एकदम थोडंसं पाणी ॲड करायचं.
हा, थोडंसं पाणी ॲड करणार.
ओके,
चांगली तरी पण येणार मस्तपैकी.
अच्छा, परत त्याला कुकरचं झाकण लावायचं का आता?
आता याला कुकरचं झाकण लावणार, कुकरमध्ये शिजून घेणार आणि त्याच्यानंतर आपली प्रोसिजर वाटण.
अच्छा, पुढची प्रोसेस वाटणची पुढे बनणार.
हा, वाटण. हा,
आता याला कुकरचं झाकण लावून किती वेळ ठेवायचं आता हे?
याला 5 शिट्ट्या द्यायच्या.
5 शिट्ट्यापर्यंत.
हो,
ठीक आहे, आता करूया. आता याला कुकर पॅक. आता कुकर पॅक करून आता याला 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत.
शिट्ट्या, हा,
ठीक आहे, बघूया त्याच्यानंतर पुढील प्रोसेस. झालं, आता आपण ठेवलं होतं चालू, 5 शिट्ट्या झाल्या ना.
5 शिट्ट्या दिल्या होत्या.
ठीक आहे, आता आपण खोलून बघूया मटण कशा प्रकारे झालेलं आहे. अरे वा, मस्त तरी छान आलेले आहे.
तरी वगैरे छान आलेली. हा, याच्यामध्ये
थांबा एक मिनिट, काय ॲड होणार?
आता आमचं खोबरं, सुकं खोबरं असतं ना, त्याचं वाटण असतो.
हां, ओके, सुकं खोबऱ्याचं वाटण ॲड होतं आहे.
हा हा हा, तो थोडंसं टाकणार.
ओके,
हा, आणि तो आता मिक्स करणार आणि एक उकड देणार. मटण रेडी
अच्छा, एक कुकर दिली की मटण रेडी झालं.
रेडी.
ओके, आता कुकरचं झाकण खुलं ठेवूनच एक कुकर द्यायची ना.
हो हो हो, अशी कोथिंबीर टाकायची.
ओके, आणि मग मटण रेडी झालं. थोडीशी कोथिंबीर.
मस्त असं छान स्मेल, एकदम सुंदर असा वास आलेला आहे.
मसाला वास पण छान आलेला आहे,
आणि एक आगरी पद्धतीचं मटण रेडी झालेलं आहे.
आणि हा आमचा मटण आहे, मटण रेडी झालं.
अरे वा. आणि मटण सुद्धा आपण 1 kgच्या हिशोबाने सुद्धा बनवून देतो.
हो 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 1400 रुपये केजी आहे.
1400 रुपये केजी या क्वांटिटीमध्ये होणार.
केजी आहे. हो,
1400 रुपये आरामशीर एक 7-8 लोक खाऊ शकतात, जास्तीत जण खाणार.
खाऊ जास्त जास्त लोक खाऊ शकतात.
ओके, मस्त असं मटण आता रेडी आहे. एक आता 2-3 मिनिटं याला उकड द्यायची ना?
हो.
अच्छा, हां, मीठ,
मसाला आणि मीठ आणि थोडीशी हळद, हे असं कालवून ठेवायचं मच्छीला लावायला.
हळद. अच्छा अच्छा, हे मच्छी फ्राय करायसाठी आता हे आपण बनवून ठेवतो एकदम मिक्स करून.
हा, हो,
त्याच्यामध्ये रवा, तांदळाचं पीठ, मसाले, हळद आणि मीठ टाकलेलं आहे.
पीठ, मसाला, हळद, मीठ.
आपण हळद लावून ठेवली होती फक्त मच्छीला.
हो, हळद लावली होती. आता कोकम टाकलंय.
अच्छा, कोकम टाकलंय. ओके, मीठ टाकायचं.
आता मीठ,
ओके,
हळद,
अच्छा, हळद,
गरम मसाला,
गरम मसाला थोडासा,
आपला लाल तिखट मसाला
लाल तिखट मसाला. हाच पूर्ण मसाला, स्पेशल मसाला आपला हाच आहे एकदम
स्पेशल. हो हो, पूर्ण लावून घ्यायचं मच्छीला.
मस्तपैकी दोन्ही साईडला त्याला कोटिंग करून घ्यायचं.
हो,
हा जो बॅटर आहे किंवा रवा आणि तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये मसाले ॲड केलेले आहे.
रवा रवा आणि तांदळाचं पीठ, मसाले. हो,
त्याच्यामध्ये आपण
मच्छी आता झाली, झाली रेडी, रेडी झाली.
झाली रेडी ना मच्छी? मस्तपैकी आता मच्छी ही रेडी झालेली आहे.
हो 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 हो.
तर आपण सर्व करायला घेऊया. ते आपण टाकलेलं कोकम, गरम मसाला, मीठ टाकलं, हां,
कोकम टाकलं, मीठ टाकलं, गरम मसाला टाकला, आपला लाल तिखट टाकला.
लाल तिखट.
ही एकदम चवीला एकदम मस्त लागते, म्हणजे काहीच नाही, रवा नाही वगैरे काहीच नाही.
अच्छा, मस्त एकदम टेस्टी, काहीच नाही.
आणि याच्यामध्ये आलं लसूण, हां बस बस.
हां, अच्छा, आलं लसूण आणि कोथिंबीरचं ते थोडंसं क्रश केलेलं ते
आता ही याच्यामध्ये हे करणार, आलं लसूण एकदम चवीला एकदम मस्त लागतं खायला एकदम.
मस्त टेस्ट येणार. हा.
देशमुख.
अच्छा, कधीपासून येता या ठिकाणी?
इथे मला 3-3.5 महिने झाले मी येतो.
अच्छा, कशी आहे टेस्ट?
रेग्युलर. हां. टेस्ट खूप मस्त आहे.
अच्छा.
म्हणजे इथलं चिकन खूप चांगलं आहे.
खूप छान आहे ना?
हो.
काय सांगता व्ह्युअर्सना म्हणजे त्याच्याबद्दल, थाली
नाही, इथे येऊन एकदा टेस्ट करायला पाहिजे.
अच्छा.
हा, एकदा टेस्ट केली की मग कंटिन्यू लोकांना समजेल की कशी टेस्ट आहे वगैरे.
अच्छा.
आणि घरगुती जेवणासारखं आहे एकदम.
अच्छा.
दोन सुरमई थाली आणि आमच्या मुलांसाठी दोन मटन थाली.
अच्छा, दोन मटन थाळी. कशी आहे टेस्ट?
मस्त आहे. आम्ही येतो नेहमी.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही शिवकरवरून आलो. मच्छी आणि मटनसाठी आम्ही खास इथे येतो जेवण.
अच्छा, एकदम. नाव काय बाळा तुझं?
आदित्य.
अच्छा, कसं आहे जेवण?
मस्त.
काय घेतलंय खायला?
हा, मटन थाली.
मटन.
ही सुरमई थाली घेतले.
हां.
आणि ते आम्ही नेहमी येतो.
अच्छा, नेहमी येता का? कसं आहे जेवण, टेस्ट आणि?
छान आहे, मस्त.
नाव काय बाळा तुझं?
अथर्व.
काय घेतलं खायला?
मटन थाली.
अच्छा, कशी आहे टेस्ट?
मस्त आहे.
काय नाव तुमचं?
सुरेश जांभळे.
काय घेतलं आपण पार्सल?
मुंडी घेतली.
अच्छा, मुंडी घेतली का?
आणि काल खेकडा घेतला होता.
कशी आहे टेस्ट?
खेकडा लय जबरदस्त आहे.
जबरदस्त टेस्ट होती ना?
आणि व्हेजमध्ये मी व्हेजिटेरियन आहे, सो व्हेजमध्ये मी शेवभाजी इकडचे फेमस आहे.
हां. अच्छा.
आणि पनीर चांगले आहे, डाळ चांगली आहे.
अच्छा.
उसळ चांगली आहे, म्हणजे सगळंच ॲव्हरेज भाज्या सगळं चांगलं आहे.
सर्व गोष्टी चांगल्या. म्हणजे व्ह्युअर्सला तुम्ही नक्की रिकमेंड करताल ना?
हो, मी नक्की recommend.
मैं अभी एग मसाला, सुरमई फ्राई और रोटी लेने आया हूँ.
अच्छा, कैसा है टेस्ट?
टेस्ट अच्छा है, घर जैसा टेस्ट है इसका.
अच्छा.
तो मैं हफ्ते में एक दो बार तो लेने आता हूँ मैं तो.
Friend, MH food diary, महाराष्ट्राची खाद्य संस्कृती. आज आपण आलेलो आहे फोडणी थाळीघर. या ठिकाणी आपण टेस्ट करून बघणार आहे. टेस्ट आहे एकदम मोजके मस्त असे घरगुती मसाल्याची टेस्ट आहे. क्रंची, स्मूथ, खायला मस्त अशी बनलेली आहे. सुरमई मसाला मला बनतानाच एवढे भारी वाटलेली ना, खूप टेस्टी आणि मस्त बनलेली आहे ही. टेस्ट करून बघूया कशी आहे सुरमई मसाला. एकदम वेगळी डिश आहे. एक नंबर, एक नंबर टेस्टी. सुरमईची टेस्ट आणि मसाल्याची टेस्ट एक नंबर मेंटेन झालेली आहे. खूप छान अशी टेस्ट आहे. मी नक्की रिकमेंड करेल याला. तुम्ही इथे आल्यानंतर ना ही सुरमई मसाला नक्की ट्राय करावी. टेस्ट आहे हलवा. हलवा टेस्ट करून बघूया. मस्त, एक नंबर टेस्ट आहे. मच्छी एकदम फ्रेश असते यांची आणि याची एकदम खासियत म्हणजे मसाले त्याच्याच बरोबर जशी ऑर्डर येते तसं प्रिपेअर केलं जातं, एक साथ बनवून ठेवलं जात नाही. त्याच्यानंतर आपण टेस्ट करूया मसाला प्रॉन्स.
ह्या डिशला सुद्धा मी नक्की हायली रिकमेंड करेल. मसाला प्रॉन्स, तुम्ही मसाला कोळीवाडा खूप ठिकाणी खाल्ला असेल, पण नक्की एकदा याला ट्राय करा. मसाला प्रॉन्स एक नंबर टेस्ट. मसाला प्रॉन्स ना, मसाला प्रॉन्स एक नंबर, खूप आणि टेस्टी, मस्त टेस्ट आहे. नक्की ट्राय करा, येऊन नक्की त्याचा आनंद घ्या. फोडणी थाळी घर या ठिकाणी ह्यांचा मेनू कार्ड आहे आणि रेट सुद्धा खूप रिझनेबल आहेत आणि टेस्ट क्वांटिटी खूप छान आहे. शिजलेला आहे, आपण टेस्ट करून बघूया मटन, आगरी पद्धतीचं मटन यांचं कसं आहे टेस्टला. एकदम वेगळी टेस्ट, आगरी पद्धतीची खूप छान ऑथेंटिक टेस्ट आहे. खाऊन टेस्ट करतो कशी आहे ग्रेव्हीची टेस्ट. तांदळाच्या भाकरी बरोबर एकच नंबर टेस्ट. म्हणजे हे भाकरी बरोबर, राईस बरोबर, चपाती आणि वड्याबरोबर तर एकच नंबर लागत असेल ना, वड्याबरोबर तर एक नंबर खूप टेस्टी होणार आहे हे. मित्रांनो, माझा फेवरेट आणि तुम्हाला सुद्धा आवडतो का नक्की कमेंट करून सांगा. Khekada chimbori टेस्ट करून बघूया कसे बनलेलं आहे. अच्छा, ग्रेव्ही बघा कशी, रेसिपी आपण पूर्ण बघितली कशी बनते ती ग्रेव्ही. त्याचं जे खेकड्याचं क्रश करून ना त्याचा रस टाकलेला, त्याची ही ग्रेव्ही आहे. वा, खूप छान अशी टेस्ट आलेली आहे ग्रेव्हीला. पैकी फोडून खेकडा असा ना फोडल्यानंतर त्याचा रस्स्याचा जे एक फ्लेवर आतमध्ये उतरलेला असतो तो आपल्याला खाताना एकदम मजा येते. खेकडा बघून आपल्या लक्षात आला असेल, खूप छान असा मस्त बनलेला आहे मसाला खेकडा. तर आता आपण यांच्या ठिकाणी थाळी बरोबर प्रत्येक थाळीला आपल्याला अंडा, सुकट आणि रस्सा मिळणारच आहे. आपण आता सुकट टेस्ट, यांची सुकट जी आहे ना खूप लोक पसंत करतात. सुकट आणि भाकरी स्विगी झोमॅटोला खूप अशी क्वांटिटीमध्ये ऑर्डर यांची असते आणि एकदम फ्रेश बनली जाते. सुकट टेस्ट करूया आपण. सुकी मच्छी एक नंबर सुकट, खूप छान टेस्ट बनलेली आहे. प्रॉन्सची ग्रेव्ही रेसिपी आपण बघितलेलीच. आपण आता फूडला एन्जॉय करूया आणि भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तर नक्की विजिट करा फोडणी थाळीघर या ठिकाणी आणि याचा आनंद घ्या. शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि अशाच लोकांपर्यंत नवीन नवीन फूड पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. Thank you.